नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, मागे बनवलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नुकतंच जी आता जाहीर झालेली जी एक नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्यामध्ये BARTI आणि ARTI या माध्यमातून पोलीस भरती मोफत प्रशिक्षण आणि त्यासाठी बहात्तर हजाराचं विद्यावेतन नुकतंच त्या संदर्भामधलं नोटिफिकेशन जे विद्यार्थी त्यासाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी नुकतंच एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली की आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला यापुढे नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म्स पूर्णतः फिलअप करावा लागेल. त्यानंतर सीईटी जी आहे त्याला जी जी पात्रता परीक्षा जी आहे की ज्याच्यासाठी आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्याच्यासाठीची असणारी सीईटी एक्झाम, नक्कीच त्याही दृष्टिकोनातून आपण माहिती अभ्यासणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आपल्याला जे आलेलं नोटिफिकेशन आहे त्यामध्ये आपल्याला काय गोष्टी नमूद केलेल्या आहेत ते तर आपण याच्याही अगोदर बघितलं. थोडक्यात जर सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI पुणे या अंतर्गत आपल्याला BARTI आणि ARTI या अंतर्गत आपल्याला जे महाराष्ट्र राज्यातील जे BARTI आणि ARTI संस्थानामार्फत पात्र व इच्छुक उमेदवारांकरता पोलीस सैन्य पदा पद याची स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्या पद्धतीचं आपल्याला नोटिफिकेशन या पोर्टलवरती अपलोड झालेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता इथून पुढे सर्वात जास्त काळजी लागली की आता त्या आलेल्या फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट, कोणकोणती कागदपत्र आपल्यासाठी आवश्यक आहेत त्यांची माहिती. आता कारण आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये नोटिफिकेशन येऊन जाईल, फॉर्म फिलअप करायची तारीख सुरू होऊन जाईल आणि आपल्याला साधारणतः काही कालखंडामध्ये तो पूर्ण फॉर्म भरून आपल्याला पुढच्या तयारीसाठी जाणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे आता या कालखंडामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची तयारी करायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती अभ्यासतोय. ज्यामध्ये बघितलं की आपल्याला ज्या अपलोड केल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जो येतो तो आपला जो सेल्फ इन्फॉर्मेशन, ज्यामध्ये आपला स्वतःचा जे ईमेल I D असेल, संपूर्ण नाव असेल, म्हणजे जिथून आपला ऍप्लिकेशन I D generate होणार आणि ओटीपी मोबाईलद्वारे तुम्हाला ओटीपी मिळणार आणि तुम्हाला बाकीच्या पुढच्या पेजेस वरती जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप करण्यासाठी जी तुमची संपूर्ण डॉक्युमेंटची माहिती आहे ती सर्व तिथं फिलअप, त्यामध्ये तुम्हाला दहावीचे प्रमाणपत्र असेल, अगोदरच्या याच्यामध्ये पाहिलं की ज्यामध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो, त्याची साईज वगैरे किती असणं अपेक्षित, त्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या गोष्टी सांगणारच आहोत. त्यानंतर दहावीचे प्रमाणपत्र असेल, बारावीचे प्रमाणपत्र असेल, जर पदवी प्रमाणपत्र असेल तर उत्तमच. त्यानंतर पदव्युत्तर प्रमाणपत्र बंधनकारक तसं नाहीये पण जरी असलं तरी ते चालेल. त्यानंतर अर्जदाराचं अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र म्हणजे आपल्या जातीचा दाखला आपल्याकडे असणं अपेक्षित आहे.
तो त्याच्यावरचा नंबर असेल किंवा त्याचा फोटो. आता या सगळ्या गोष्टीचे तुम्हाला त्या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये फोटो सबमिट करायचे स्कॅन करून, अगदी क्लिअर फोटो असणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे तुमचा फॉर्म सबमिट होईल, तुम्हाला सी सीईटी एक्झाम देता येईल आणि तुम्हाला डीव्ही साठी अडचण येणार नाही. पुढे तुम्हाला महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे ज्याला आपण डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो तेही आपल्याकडे असणं गरजेचं आहे. अर्जदाराचं आधार कार्ड, अर्जदाराचं पॅन कार्ड, पॅन कार्ड तसं बंधनकारक नाही पण आधार कार्ड आपल्याकडे आवश्यक असणं गरजेचं आहे. त्याचा नंबर त्याच्यावरचा आणि त्याचा फोटोही व्यवस्थित अपलोड करणं गरजेचं आहे. सर्वात महत्वाचं, कारण तुम्ही त्या त्या योजनेसाठी ज्यावेळेस पात्र होता त्यावेळेस तुमचा सगळ्यात महत्वाचा राष्ट्रीयकृत बँकेचा स्वतःचं खातं असणं आणि त्याची संपूर्ण माहिती, त्याचा जो असणारा फोटो, त्याची माहिती, त्याचा अकाउंट नंबर, त्या पूर्ण त्या खातेदाराचं नाव आणि त्याचा फोटो जो आहे तो व्यवस्थित त्याचा फोटो अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणजे ही तुमच्यासाठी खूप आवश्यक बाब आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांगाचा दाखला तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. शासनाच्या सक्षम प्राधिकरणासाठी वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या नमुन्यातील वैध दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र तेही जर असेल तुमच्या, तुम्ही जर त्यामध्ये असाल तर ते पण अपेक्षित आहे. अनाथ बालकाचं तेही तो आपल्याला माहिती. सर्वात महत्वाचं म्हणजे तीन वर्षाचं वार्षिक उत्पन्नाचा दाखला की ज्यामध्ये आठ लाखापेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा त्याच्यावरती नमूद आणि त्याद्वारे मिळालेलं नॉन क्रिमिलेयर, ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला माहिती आहे. BARTI फक्त जातीचा दाखला इथं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे जात पडताळणी असेल तर उत्तमच, पण आपल्याकडे नमूद केल्याप्रमाणे जात जातीचा दाखला अत्यावश्यक असणारच आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कागदपत्राच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर पूर्तता करावी लागेल. एक ते दोन दिवसामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म भरायला सुरुवात केली जाणार आहे आणि त्यानंतर आता आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येतात. मागच्या विद्यार्थ्यांचे अनुभव पाहता बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म फिलअप मध्ये अनेक अडचणी आल्या. नवीन माहिती असल्यामुळे बऱ्याच वेळा तिथे विद्यार्थ्यांकडून फॉर्म भरताना अनेक अडचणी क्रिएट झाल्या. आता यावेळेस इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, Infinity Police Bharti academy तुमच्यासोबत सतत असणारे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं माहिती अपलोडेड करा. जो आपला गुगल फॉर्म असेल त्याद्वारे मग प्रत्येक विद्यार्थ्याला संपूर्ण माहिती अगदी तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत पूर्तता केली जाईल, जेणेकरून तुम्हाला फॉर्म फिलअप भरताना अडचणी येणार नाहीत. पुढे कारवाई कशा पद्धतीने असणार आहे, कशा पद्धतीने फॉर्म सबमिट करून पुढे कशा कारवाईला आपण सामोरे जाणार आहोत, त्या सगळ्या गोष्टीची इन्फॉर्मेशन आपल्याला त्याद्वारे आपल्या या अकॅडमी थ्रू कळवण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की ज्यावेळेस आपण फॉर्म सबमिट केल्यानंतर काही कालखंडानंतर तुम्हाला प्रत्यक्षात त्या सीईटी ला सामोरं, त्याचा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोडेड केला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही तो पाहू शकता. पण सर्वात महत्त्वाचा तो अभ्यासक्रम, त्याचा सराव आणि त्याच्यासाठीच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि Infinity Police Bharti academy या थ्रू तुम्हाला एक खूपच अत्यंत नॉमिनल म्हणजे फक्त एक रुपये फी मध्ये, फक्त नॉमिनल फी मध्ये आपण या BARTI आणि आरटीएम संदर्भात पोलीस भरती सामायिक प्रवेश पत्री परीक्षा यामध्ये संपूर्ण तयारी आणि मार्गदर्शन प्लस परीक्षेची तयारी याच्यासाठी फक्त एक रुपयामध्ये आपण या बॅचचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना जे गरजवंत होतकरू विद्यार्थी आहेत या योजनेचा ते लाभ घेऊ इच्छितात आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी आपण या बॅचचं आयोजन करतोय, ज्यामध्ये पोलीस भरती सामायिक परीक्षा जी दोन हजार पंचवीस ची रेकॉर्डेड बॅच आपल्यासाठी, ज्यामध्ये असणारा जो मी अभ्यासक्रम मागे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नमूद केलेला आहे, अगदी त्याला अनुसरच एक उत्तम महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला या बॅच थ्रू विद्यार्थ्यांची चांगली तयारी व्हावी आणि त्या सीईटी मध्ये त्यांना पात्रता धारण व्हावी आणि पुढे त्या योजनेसाठी ते पात्र व्हावेत यासाठी आपण गणिताची असेल मोनाली मॅम, मराठी ढोबळे सर, बुद्धिमत्ता मोनाली मॅम आणि जी के जी एस स्वतः सागर जगताप सर यामार्फत तुम्हाला त्या व्हिडिओ त्यातून तुम्हाला त्याची तयारी परिपूर्ण केली जाईल. ज्या बॅच मधून आपल्याला BARTI सामायिक प्र-, प्रवेशाची पूर्णतः तयारी करून घेतली जाईल, ज्यामध्ये पीवायक्यू व्हिडिओ असतील, प्रॅक्टिस टेस्ट सिरीज असेल जे सरावासाठी तुम्हाला खूप उपयुक्त अशी ठरेल, डाऊट क्लिनिंग सेशन असेल जे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, रिव्हिजन सेशन आणि टीचिंग लँग्वेज पूर्णतः मराठीमध्ये असेल, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या परीक्षेची तयारी करता यावी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पात्रता होऊन पुढे जी त्यांना त्या योजनेचा लाभ घेता येईल यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्या सतत सोबत असेल. तुम्हाला तुमचं हित जोपासता यावं यासाठी सहकार्य कायम राहील. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायचा आहे, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि Infinity Police Bharti academy हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा. वेळोवेळी त्याच्यावरती अपडेट येतील की जे तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण फॉर्म फिलअप संदर्भात असेल, काही अपडेट माहिती देण्यासाठी तुम्हाला चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे. आपली अधिक माहितीसाठी इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे आणि इन्फिनिटी अकॅडमी उपाध्याय बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक या दोन आपल्या इन्स्टिट्यूट आहेत. तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करू शकता किंवा जर तुम्ही प्रत्यक्षात अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करा, नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचं सहकार्य केलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, एक सुवर्ण संधी आली तुमच्यासाठी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता यावा. या BARTIशी आणि ARTIशी संलग्न असणाऱ्या इतरही काही, आता इथून फक्त BARTI स्टार्टअप झाली आहे, T R T I आहे, सारथी आहे, आणखीन खूप साऱ्या योजना आहेत, त्याही विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेण्यास मदत होईल. वेळोवेळी त्याच्याही अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील, जेणेकरून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी याही वेळेत तुमच्यासोबत असणार आहे. मागच्या विद्यार्थ्यांचा भरघोस सहभाग आणि याही वर्षी अनेक विद्यार्थ्यांना आपण याच माध्यमातून त्यांना या योजनेचा लाभ करून देणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. यासारखी पुन्हा एकदा माहिती घेऊन नव-, नवनवीन अपडेट्स आपण घेऊन पुन्हा भेटूयात. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.